नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाचलंच असेल की जयेंद्र भगत अलिबाग तालुक्याचे अजित पवार गटाचे अध्यक्ष यांच्या FB आणि what's up स्टेटसमुळे अलिबाग तालुक्यातील रायगड जिल्हा परिषदेला नक्की निधी कोणी आणला? अलिबागचे आमदार महेंद्र दळवी की राज्याच्या मंत्री अदिती तटकरे? प्रश्नचिन्ह. मित्रांनो, कालच रायगड जिल्हा परिषदेसाठी आमदार महेंद्र दळवी यांच्या माध्यमातून 125 कोटीचा निधी मंजूर झालेला आहे. अशा पद्धतीचे बॅनर त्यांच्या चाहत्यांकडून सोशल मीडियावर मित्रांनो पसरवले गेले, आपल्याला पाहायला मिळाले. तुम्ही तो बॅनरही बघू शकता की 125 कोटीचा निधी आमदार महेंद्र दळवी यांनी रायगड जिल्हा परिषदेच्या इमारतीसाठी आणलेला. मित्रांनो, रायगड जिल्हा परिषद ही अलिबाग तालुक्याच्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे अलिबाग मूळ मतदारसंघातील जर काही ती विकास कामं असतील तर निश्चितच त्याचं श्रेय हे आमदार महेंद्र दळवी घेऊ शकले असते. परंतु ज्या वेळेला रायगड जिल्हा परिषदेच्या इमारतीसाठी एकाच विधानसभा क्षेत्रातील आमदारांनी तो निधी मंजूर करून आणलेला आहे, अशी गोष्ट ज्यावेळी समोर आली त्यावेळी मित्रांनो तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, त्याचे पडसाद तर उमटणारच. कारण की रायगड जिल्हा परिषदेमध्ये मित्रांनो 6 मतदारसंघ येतात. त्याच्यामध्ये उरण असेल, त्याच्यामध्ये पनवेल असेल, कर्जत असेल, अलिबाग असेल, पेण असेल, श्रीवर्धन असेल, महाड असेल, हे सर्व आमदार आहेत ते रायगड जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येतात आणि रायगड जिल्हा परिषदेमधूनच त्या सगळ्यांची कामं चालतात. असं असताना रायगड जिल्हा परिषदेची एवढी मोठी इमारत आमदार महेंद्र दळवी यांनी 125 कोटी रुपये मंजूर करून आणले. म्हणजे आमदार महेंद्र दळवी खासदारांपेक्षा मोठे झाले, आमदार महेंद्र दळवी मंत्री आहेत त्यांच्यापेक्षा मोठे झाले आणि बाकीचे जे आमदार आहेत त्यांच्यापेक्षा मोठे झाले. एकंदरीत असंच चित्र निर्माण झालं अशा पद्धतीच्या पोस्टमुळे. त्याच्यामुळे निश्चितच मित्रांनो याचा कुठंतरी खटका, धक्का किंवा दुःख हे अजित पवार गटाला झालं असणार. आणि त्याच्यामुळे मित्रांनो अजित पवार गटाचे जे कोणी अध्यक्ष आहेत अलिबागचे जयेंद्र भगत यांनी मित्रांनो त्यांच्या what's up स्टेटसवर आणि FBवर पोस्ट केलेले आहे की रायगड जिल्हा परिषदेची जी इमारत आहे त्याच्यासाठी अदिती तटकरे यांनी निधी मंजूर करून आणला. तुमच्या स्क्रीनवर त्यांच्यामध्ये 86.45 कोटी हा अदिती तटकरे यांनी रायगड जिल्हा परिषदेसाठी निधी मंजूर करून आणलेला आहे. तर मित्रांनो, एकीकडे आमदार महेंद्र दळवी सांगतात 125 कोटी रुपये मी निधी मंजूर करून आणलाय, एकीकडे राज्याच्या मंत्री सांगतात की 86.45 कोटी रुपयाचा निधी मी मंजूर करून आणलेला आहे. आता दोघांमध्ये मित्रांनो तफावत बघा किती आहे. याच्यामध्ये एकतर अदिती खोटे बोलतात किंवा आमदार महेंद्र दळवी खोटे बोलतात. त्याच्यामुळे मित्रांनो ह्याच्यामध्ये अशा पद्धतीचे आता पुढे जाऊन काय पडसाद उमटतील हे पाहणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की सुनील तटकरे आता लोकसभेचे खासदार झालेले आहेत आणि आपल्या मुलीच्या पुढे जर कोण जात असेल तर निश्चितच त्यांना दाबण्याचं काम हे सुनील तटकरे करणारच. कारण की मित्रांनो, आमदार महेंद्र दळवी यांना त्यांनी 2014मध्ये कशा पद्धतीने फसवलेलं आहे आमदार महेंद्र दळवींना ज्ञात आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांना ज्ञात आहे, त्यांना पदाधिकाऱ्यांना त्यांच्या ज्ञात आहे. त्याच्यामुळे आमदार महेंद्र दळवी यांची लोकप्रियता रायगडमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये मित्रांनो वाढत आहे. तुम्हाला मी इथे सांगतो, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमदार महेंद्र दळवी यांच्या विधानसभा क्षेत्रातून 40,000चा लीड आसपास हा सुनील तटकरे यांना मिळाला आणि त्याच्यामुळे सगळीकडे सुनील तटकरे आमदार महेंद्र दळवी यांचा बोलबाला होऊ लागला. मित्रांनो, एक शिंदे गटाच्या कुठल्याही आमदारांनी एवढा लीड हा सुनील तटकरे यांना दिला नाही आहे. सुनील तटकरे यांना त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये एवढा लीड मिळाला नाही आहे. भरत शेठ गोगावले हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्या फक्त मतदारसंघामध्ये 3-3.5 हजार लीड मिळाला. त्याच्यामुळे मित्रांनो, आमदार महेंद्र दळवी हे पुढे जाऊन आपल्याला घातक ठरतील की काय, हे अशा पद्धतीच्या पोस्ट आमदार महेंद्र दळवी जर करायला लागले तर त्यांचा योग्य वेळीच ते पाय खेचतील. कारण का आमदार महेंद्र दळवींच्या मनामध्ये पण ही भीती आहे की लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, विधानसभेच्या निवडणुका 2 महिन्यावर येऊन ठेपणार आहेत आणि अशा असताना आमदार महेंद्र दळवी यांना अजित पवार गटांच्या मतांची गरज आहे. परंतु त्यांनी जर अशा पद्धतीच्या कामांचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केला ज्याच्यामुळे त्यांच्या मुलीचं नाव कमी होईल, तिचं वजन कमी होईल, तर त्याचा फटका येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार महेंद्र दळवी यांना बसेल. कारण का लोकसभेची निवडणूक झालेली आहे, तुमचं काम आता संपलेलं आहे, आपल्या पुढे कोणी जाता कामा नये, ही जी काही मानसिकता सुनील तटकरे यांची आहे हे आमदार जयंत पाटील, त्याच्यानंतर महेंद्र दळवी यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. दोघाही मस्तपणे सुनील तटकरे यांचा अनुभव घेतलेला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, अशा पद्धतीने आता जर का विकास कामांच्या श्रेयावरून वाद, दावे प्रतिदावे जर का अजित पवार गट आणि शिंदे गट याच्यामध्ये जर काय मित्रांनो व्हायला लागले तर निश्चितच त्याचा फटका हा आमदार महेंद्र दळवी यांना 100% बसणार. त्याच्यामुळे आमदार महेंद्र दळवी यांनी अतिशय सावध गतीने पावलं टाकायला पाहिजे. उगाचच आदितीताई तटकरे दुखावतील, उगाचच सुनील तटकरे दुखावतील अशा पद्धतीची गोष्ट करू नये. त्यांचं काम झालेलं आहे, तुमचं काम अजून व्हायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये जे काही अलिबाग मूळ मतदारसंघातील मतदार असतील, विरोधी पक्षनेते असतील, आमच्यासारखे पत्रकार असतील, अशा पद्धतीच्या ज्या वेळेला राजकीय गोष्टी घडामोडी घडत असतात त्याच्यामुळे नक्की ह्याच्यामध्ये काय चाललंय काय नाही चाललंय हे तुमच्याशी बोलणं व्हिडिओ बनवून माझं मी काम समजतो. आता याच्यामध्ये तफावत पण एवढी आहे की आमदार महेंद्र दळवी सांगतात 125 कोटी, आदित्य तटकरे सांगतात 86 कोटी. मला एक कळत नाही की अशा पद्धतीने जर तफावत निर्माण होत असेल मित्रांनो या विकास कामांच्या निधीमध्ये, तर जे मतदार आहेत त्यांना चांगल्या पद्धतीने कळते की हे उगाचच खोटे दावे प्रतिदावे आहेत, ह्याच्यामधला कोणतरी एक खोटा बोलतोय, कोणतरी एक खरा बोलतोय. आता मित्रांनो, अदिती तटकरे तर राज्याच्या मंत्री आहेत आणि आमदार महेंद्र दळवी तर फक्त विधानसभेचे आमदार आहेत. आता जर का याच्यामध्ये अदिती तटकरे आणि ते निश्चितच Atish Gaikwad तुम्हाला माहिती आहे, ही योग्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार. येणाऱ्या कार्यकाळामध्ये मी जयेंद्र भगत तालुका अध्यक्ष यांची मुलाखत घेईन, वेळ आल्यास आमदार महेंद्र दळवी यांची मुलाखत घेईन. कोण खरं कोण खोटा बोलतोय, नक्की कोणाची रक्कम योग्य आहे, कोणाची रक्कम बरोबर आहे, नाहीतर आपल्याला बँकेमधून अकाउंट बोलावं लागतील आणि डेबिट क्रेडिटमध्ये नक्की काय चूकमूक झाले ते आपल्याला बघावं लागेल. म्हणून अशा पद्धतीने पोस्ट करता निदान त्या रायगड जिल्हा परिषदेच्या इमारतीसाठी जी काही निधी आणलेली आहे ती बरोबर जरी असती, 125 कोटी तिकडे 125 कोटी इकडे, दोघांच्या पोस्टमध्ये समसमानता असते तर काहीतरी आपण विचार करू शकलो असतो. पण या अशा वेगवेगळ्या पोस्ट, एकीकडे 86 कोटी एकीकडे 125 कोटी आहे, त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये काहीतरी गोड बंगाल आहे हे एखादा सर्वसामान्य नागरिक सुद्धा सांगेल. तर मित्रांनो, याच्यामध्ये जास्त काय मला सांगायचे नाही आहे. जे आमदार महेंद्र दळवी यांचे जे कोणी असतील चाहते वर्ग, जे सध्या मला कालपासून भरपूर प्रमाणात ट्रोल करत आहेत, त्यांनी ही माझी बातमी बघावी आणि आमदारांना जाऊन प्रश्न विचारा, नाहीतर पालकमंत्र्यांना जाऊन प्रश्न विचारा की तुम्ही सध्या महायुतीतले घटक पक्ष आहात, अशा पद्धतीचे तुम्हीच एकमेकांचे पाय खेचताय, कोण ओढताय, तर नक्की येणाऱ्या विधानसभेला ह्याचा काय पडसाद उमटतील ते तुम्हीच ठरवा. त्याच्यामुळे खोटं बोला पण रेटून बोला असं कित्येक लोक बोलत असतात, परंतु खोटं हे खोटं असतं. आता त्या दोघांपैकी कोणतरी कोणतरी निश्चितच खोटं आहे हे मात्र आता इथं 100% फायनल झालेलं आहे. कारण का मी पुराव्यासकट तुम्हाला हे दोन्ही निध्यांचे पोस्टर दाखवलेले आहेत, आता तुम्हीच ठरवा. परंतु आमदार महेंद्र दळवी यांनी जास्त पाय पसरू नये. पहिल्यांदा पुन्हा एकदा आमदार होण्याची संधी तुम्हाला मिळते काय त्यासाठी प्रयत्न करा, सगळ्यांना घेऊन चाला, नाही तर तुम्हाला पण चांगल्या पद्धतीने माहिती आहे की तटकरे कशा पद्धतीने गुगली टाकून तुम्हाला क्लीन बोल्ड करतील. तटकरे तटकरे आहेत आणि अदिती तटकरे ह्या अदिती तटकरे आहेत. अदिती तटकरेबद्दल तुम्हाला सांगायची मला जास्त काही आवश्यकता नाही आहे.
त्याच्यामुळे अदिती तटकरे मंत्र्यांच्या पुढे जर तुम्ही जाण्याचे स्वप्न बघायला लागला तर मात्र मित्रांनो, सध्या त्या मंत्री आहेत, वडील महायुतीचे खासदार आहेत, जे तुम्ही 40,000 मताधिक्याने देऊन त्यांना तिकडे पाठवलेत आणि तेच आता तुम्ही जे काम मंजूर करून आणलेत 125 कोटीचं, त्यालाच आता त्यांच्या कन्या ज्यांच्यासाठी तुम्ही दिवस रात्र अहोरात्र धावलात, मेहनत घेतली, 40,000चा लीड आला दिलात आणि फक्त एक पोस्ट केली की 125 कोटीचं काम मी मंजूर करून आणलेलं आहे, लगेच त्या तुमच्या पाठीमागे आलेले आहे. हे तुम्ही नाही केलं, हे आम्ही केलं आहे, आम्ही 86 कोटी आणलेले आहेत. अजून अजून दिवस रात्र झटा, अजून त्यांच्यासाठी खासदार बनवण्यासाठी मेहनत करा. त्यांना खासदार बनवलं तुम्ही, परंतु तुमची एक साधी पोस्ट तिचं श्रेय सुद्धा त्यांना त्यांनी घेऊन दिलं नाही आदिती तटकरे यांनी. मग तुम्हाला आमदार बनवण्यासाठी अशा पद्धतीच्या पोस्ट टाकून तुम्ही जर त्यांच्या पुढे जात असाल तर आमदार बनवण्यासाठी तुम्हाला त्यांची गरज आहे. तुम्हाला नक्की त्यांची अजित पवार गटाची माणसं मतं देतील ना? जर त्यांच्या मनामध्ये तुम्हाला मतं देण्याची जर काही प्रामाणिक इच्छा असती तर जयेंद्र भगत यांनी अशा पद्धतीची फेसबुक पोस्ट किंवा what's up स्टेटस ठेवला असता का? नसता ठेवला. याचा अर्थ तुम्ही आमच्यापेक्षा खाली आहात हे दाखवण्याचं काम अजित पवार गटाच्या जयेंद्र भगत आणि अजित पवार गटाने केलेलं आहे. याचं आत्मचिंतन करा महेंद्र दळवी साहेब. उगाच तटकरे कुटुंबाला दुखवण्याचा प्रयत्न करू नका. तटकरे कुटुंबाला दुखवण्याचा प्रयत्न केला तर तुम्हालाच त्याचा त्रास येणाऱ्या कार्यकालामध्ये विधानसभा क्षेत्रामध्ये होईल. आज तुमचे मोठमोठे नेते पदाधिकारी पण अशा पद्धतीचे बॅनर फिरवत आहेत. जेवढे बॅनर फिरवाल तेवढा आदित्य तटकरे यांना त्रास होईल आणि त्यांना त्रास झाला तर विधानसभेला तुम्हाला त्रास होईल. ही मात्र वस्तुस्थिती आहे. भरपूर बोललो. अशा पद्धतीने कालपासून जे काही आमदाराचे समर्थक असतील ते खुश होत होते. माझ्या ह्या व्हिडिओमुळे थोडेसे नाराज होते, कारण की सत्यता न पडताना अशा पद्धतीच्या बातम्या पसरवल्यामुळे आपण चूक आहोत की बरोबर आहे हे न पडताळल्यामुळे अशा पद्धतीने आमच्यासारखे पत्रकार समोर येतात आणि काय वस्तुस्थिती आहे हे जनतेला दाखवतात. कालपासून मला महेंद्र दळवी यांचे समर्थक भरपूर ट्रोल करत आहेत. आता जाऊन आदिती तटकरे यांना पण ट्रोल करा, कारण का त्यांनी तुमच्या आमदाराला खोटं पाडण्यासाठी अशा पद्धतीने त्यांच्या जयेंद्र भगत यांच्या तालुका अध्यक्षांनी एक पोस्ट टाकलेली आहे, पुरावे पण तुम्हाला दिलेले आहेत. आता तुम्ही कशा पद्धतीने जयेंद्र भगत आदिती तटकरे यांचा समाचार घेता हे पण मला उघड्या डोळ्याने बघायचं आहे. आणि मी ही पोस्ट तुम्हाला टाकतो, माहिती आहे माझी पोस्ट. हा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही यूट्यूब चॅनलवर माझ्या बघू शकता. तर त्या माझ्या फेसबुक पोस्टवर तुम्ही कमेंट करून सांगा कमेंट करा सर्व जयेंद्र भगत यांच्या म्हणजे जयेंद्र भगत यांच्यासाठी आणि आदिती तटकरे यांच्यासाठी, म्हणजे मला पण कळू दे. उगाच काल लाईट जात होती वारंवार, आम्हाला त्याचा भरपूर त्रास होतोय आणि अशा पद्धतीची एक पोस्ट टाकली, त्याच्यावर सगळीजणं माझ्यावर घसरून पडली. लोकप्रतिनिधींना प्रश्न नाही विचारायचे मग कोणाला विचारायचे? त्याच्यामुळं आता तुम्ही किती ह्याच्यावर मला उत्तर देत आहेत. आता ह्याच्यावर पण तुम्ही बोलू नका की मी आमदारांच्याच पाठीमागं लागलो. आमदाराच्या पाठीमागं आता अजित पवार गट लागलाय, आधी तटकरे लागल्यात, ते जयेंद्र भगत लागले, ते पहिले सांभाळा. तुर्तास इथेच थांबतो. जर का असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.